CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited, मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
माजी आमदार राहुल बोंद्रे यांच्या वक्तव्याचा शेलूदवासियांकडून तीव्र शब्दात निषेध. माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी तालुक्यातील शेलूद या ठिकाणी आमदार श्वेता महाले यांनी केलेल्या विकास कामाबद्दल टीका करताना ज्या ठिकाणी आवश्यकता नाही अशा ठिकाणी कामे होत असून शेलूद गावामध्ये ज्या ठिकाणी वस्ती संपते तेथून शेलूदपर्यंतचा रस्ता करण्यात आलाय असे म्हटले. राहुल बोंद्रे यांच्या या वक्तव्याचे तीव्र पडसाद उमटत असून शेलूदवासियांनी राहुल बोंद्रे यांचा निषेध केलाय. या संविधान जागर यात्रेवर विरोधकांकडून टीका देखील होत आहे. राहुल बोंद्रे हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असताना केवळ Chikhli मतदारसंघातच संविधान जागर यात्रा आयोजित करण्याबाबत त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले गेले असतानाच त्यांच्या या वक्तव्याने जनभावना दुखावल्या गेल्या आहेत. या संविधान जागर यात्रेदरम्यान प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना त्यांनी उपरोक्त विधान केले होते. त्यांच्या या वक्तव्याचा शेलूदवासियांनी निषेध केला असून शेलूद या ठिकाणी रेणुका मातेचे पुरातन मंदिर आहे. Chikhli येथील रेणुका देवीला यात्रेनिमित्त शेलूद येथूनच मानाचे पातळ अर्पण करण्यात येते. त्याशिवाय रेणुका माता यात्रेनिमित्त आयोजित वगदी प्रदक्षिणामध्ये शेलूदच्या वगदीचे मानाचे स्थान आहे. शिवाय शेलूद या गावी पुरातन दर्गा असून हिंदू मुस्लिम या ठिकाणी एकोप्याने व गुण्यागोविंदाने नांदत आहेत. राहुल बोंद्रे यांनी म्हटल्याप्रमाणे या गावात वस्ती नसेल तर त्यांना निवडणुकीमध्ये या गावातून कोणी मतदान केले? राहुल बोंद्रे यांचे बॅनर आजही गावात लावलेले असून जर वस्ती नाही तर ते काय जंगलात लावले आहेत काय, असा प्रश्न शेलूदवासीय उपस्थित करत आहेत.
मी राजू बिस्मिल्ला पठाण, मुक्काम शेलूद राहणार रहिवासी आहे. आमच्या गावात हिंदू आणि मुस्लिम एकोप्याने राहतात. आमची ही दर्गा आहे. या दर्ग्याला येणारे लोक खालच्या रस्त्याने येतात, तर तो रस्ता त्वरित व्हावा. जे राहुल भाऊ जे बोलले हे गलत बोलले.
हे जे वक्तव्य झालेलं आहे फोनमध्ये त्याचा आम्ही निषेध करतो आणि गावातलं जे वातावरण आहे आमच्या हे चांगलं आहे.
ते दूषित करू नये.
तसंच हिंदू मुस्लिम हे एकोप्याने इथं राहतात. दर्ग्याचं काम झालं पाहिजे आणि हा रोड होणं महत्त्वाचं आहे, कारण इथून वगदी जाती देवीचं चिखलीला देवीचं पातळ जातं रात्री 3 वाजेला, त्याच्यामुळं आम्हाला या रोडची आवश्यकता आहे. तरी ग्रामपंचायतनं हा रोड करून द्या
आणि कोणी हस्तक्षेप करून त्यामध्ये काही काड्या कारस्थान करू नये, त्याचा बी आम्ही निषेध करतो.
कोणीही हस्तक्षेप करू नये, निषेध करतो.
शेलूद या गावाचा रहिवासी आहे. Chikhli ते शेलूद जुनं गाव, पुरातन काळातील देवीचं मंदिर, दर्गा, हिंदू मुस्लिम आम्ही या गावात एकोप्याने राहतो. राहुल भाऊ बोंद्रे यांनी माजी आमदार ह्या रस्त्याबद्दल जे वक्तव्य केलं याच्याबद्दल मी निषेध करतो आणि ह्या रस्त्याचं काम ग्रामपंचायतने त्वरित सुरू करण्यात यावे अशी मी त्यांना विनंती करतो.
त्यांनी म्हणलं होतं की बा इकडं लोक वस्ती नाही.
आणि राहुल भाऊ असे म्हणले होते या गावामध्ये वस्ती नाही, त्यांनी स्वतः येऊन या गावाची लोकसंख्या मोजावी आणि तुम्हाला याच्या पहिले किती मतं भेटले तेही मोजावे. तुमचे पोस्टर गावात सध्या आहे, मग का तुमचं पोस्टर जंगलात लागेल आहे का? असं राहुल भाऊ बोलू नका. तुम्हाला हात जोडून विनंती आहे आणि तुमचा निषेध करतो.
की इथं दर्गा आहे आणि इथं भरपूर भाविक भक्त येतात आणि त्याला यायला इथं प्रॉब्लेम आहे. हा रस्ता हा आमचा सिमेंट रोड आहे, हा पूर्ण झाला पाहिजे आणि काही अडचण त्यात कोणी आणू नये. आम्ही ग्रामपंचायतला सगळं गाव लोक निवेदन देतो की आमचा हा रस्ता पूर्ण करून द्यायला पाहिजे आणि आमचा या गावात सर्व आम्ही एका यानं राहतो, आम्हाला काही कोणाची तकलीफ नाही. तर आम्ही सगळंजणं मिळून एवढं सांगतो की आमचा रोड पूर्ण करून द्यावा.
आणि त्यांनी
नमस्कार, मी सरपंच मंगेश इंगळे शेलू. आम्ही <clears throat> जवळपास 10 ते 15 वर्षापासून एक आग्रहाची विनंती अशी होती आमची की जुने गाव ते Chikhli हा जो पांधन रस्ता आहे, या रस्त्यावर एक खरुशा बाबा यांचा दर्गा तसेच पुरातन काळापासून आमच्या शेलूद नगरीची आराध्य दैवत मा रेणुका आणि तसेच चिखलीचे आराध्य दैवत मा रेणुका. विषय असा आहे की जो मानाचं पातळ असतं हे आमच्या शेलूद नगरीमधून ज्या वेळेस रेणुका देवीला पहिले जाईल त्यावेळेस नंतर बाकीचे पातळ चढतात आणि आमचं पातळ हे सकाळी म्हणजे सकाळी न म्हणल्यापेक्षा रात्री 3 वाजता एक कमीत कमी 1000 ते 2000 लोक, महिला मंडळ तसेच गावातील पाहुणे भरपूर आमचे तर पाहुणे मंडळी पण येतात, लेकीबाळ येतात, त्यांच्या एकाच्याही पायात चप्पल सुद्धा नसते.
रात्री 3
असे 2000 लोक रात्री 3 वाजता शेलूद ते Chikhli ते पातळ घेऊन जातात. आणि त्या रस्त्यासाठी आम्ही 15 वर्षापासून माजी आमदार असो माजी खासदार असो यांना विनंती केली की आमचा रस्ता लवकरात लवकर करून देण्यात यावा, पण याच्यावर आतापर्यंत कोणीही नाही दखल घेतली.
आणि विद्यमान आमदार.
तेवढ्यातच आम्ही माननीय विद्यमान आमदार shwetatai mahale यांच्याकडे गेलो आणि त्यांना विनंती केली की ताई, आमचा हा 10 वर्षापासून ते 15 वर्षापासून एक प्रलंबित काम बाकी आहे, तेवढं तुम्हाला करावं लागतं आणि ते रेणुका देवीमुळे तुम्हाला आवश्यक करावं लागतं. तर त्यांनी तात्काळ त्याच्यावर कारवाई करून मुंबईला 2-3 वेळेस चक्रा मारून त्यांनी हा रस्ता सँक्शन करून आणला आणि रस्ता सँक्शन केल्यानंतर आज रोजी ज्या लोकांनी आतापर्यंत हे काम केलं नाही तेच आज रोजी ह्या रस्त्यावर टीका करत आहेत. या रस्त्यावर माजी आमदार rahul bondre यांनी टीका केलेली आहे. माझं त्यांना स्पष्ट मत आहे, भाऊ आमचं गाव हे जवळपास 700 ते 800 मताचं गाव आहे. आतापर्यंत आम्ही भरपूर लोकांना मतदान केलेलं आहे, पण हेच आज ताईंना मतदानाचा विचार न करता लगेच त्या रस्त्याला सुरुवात केली तर या रस्त्यावर कोणी न टीका करता हा रस्ता आम्हाला सुखासुखी होऊ देण्यात यावा अशी मी त्यांना सर्वांना विनंती.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.